तृप्ती, मार्गशीर्ष चालू होतोय आणि रोज रोज ते साबुदाण्याचे खिचडी, वेफर खाऊन कंटाळलेली आहे. काही आहे का वेगळं?
हो, आहे ना. आमच्याकडे हे मार्गशीर्ष विशेष पदार्थांचे प्लॅटरच दिसेल.
वाव, यम्मी दिसतंय. काय काय आहे हे?
बटाटा सळी chivda, केळा फराळी chivda, साबुदाणा खिचडीचं premix आहे हे.
काय सांगतेय, माझं काम एकदम सोपं केलंस.
डिंकाचे ladu, ड्रायफ्रूटचे ladu, खजुराच्या वड्या आणि 7 सीडच्या वड्या.
ह्या चिवड्याला तुम्हाला माझ्या आईची आठवण करून दिलीस हा. अगदी माझी आई असाच chivda करायची. शेल्फ लाईफ उपवासाचं, पण आता उपवास सोडताना काय?
2 महिने. उपवास सोडताना पण आहे ना गोडधोड.
क्या वाव, अगदी जम्बो साईज,
पुरणपोळ्या, गुळपोळी,
पारंपरिक आईच्या हातची चव.
घरगुती चक्का लावून केलेलं श्रीखंड,
तोंडाला पाणी सुटलं.
गुळाचा खरवस.
आणि दोन अशा आकर्षक पॅकमध्ये. ह्याचा डिटेल व्हिडिओ यूट्यूबवर केलाय, तो देखील Wow Snehal चॅनलवर जाऊन नक्की पहा. जर तुम्हाला हे पदार्थ ऑर्डर करायचे असतील तर स्क्रीनवर मी नंबर देते, तिथे तुम्ही त्यांना नक्की कॉन्टॅक्ट करा. अशाच अपडेटसाठी Wow Snehalला फॉलो करा.